हॅलो फ्रेंड्स, स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला प्रश्न पडला असेल की एवढे दिवस माझे व्हिडिओज का बरं नव्हते येत, तर जरा मी माझ्या पर्सनल कामामध्ये बिझी होते. ऋतू पावसाळा, हिवाळा किंवा उन्हाळा असो, त्वचेवरील चमक कायम ठेवण्यासाठी आणि चांगली नितळ त्वचा मिळवण्यासाठी प्रत्येक ऋतूमध्ये त्वचेची विशेष काळजी घेणे हे आवश्यक आहे. अशावेळी काही नैसर्गिक गोष्टींसोबत ग्लिसरीनचा वापर उत्तम ठरतो. कोणताही ऋतू असला तरी स्किन केअरची गरज प्रत्येकालाच असते, कारण चमकदार आणि सुंदर त्वचा मिळवणं हे खूप चॅलेंजिंग असतं. अशा वेळी ग्लिसरीनचा वापर आपल्यासाठी अधिक उत्तम असतो. तसेच ग्लिसरीन कॉलेजनला बूस्ट करण्याचं काम करत असते. कॉलेजन ही एक अशी वस्तू आहे की जे आपली स्किन नॅचरल प्रोड्यूस करत असते. पण काय होतं ना, प्रदूषण किंवा आपल्या वाढत्या वयानुसार आपली स्किन अजिबात पतली आणि लाईटली दिसू लागते. मला तरी असं वाटतं की ही समस्या तुम्हाला पण आली असेल, हो ना? आणि हे कॉमन आहे. जसं की गंदी हवा आणि पाणी जे आपण घेतो ते पोल्युटेड असतं. त्यामुळे काय होतं तर त्यामुळे आपली स्किन कॉलेजन ब्रेकडाऊन होते. तर कॉलेजन बूस्ट करण्याचं ग्लिसरीन आहे नंबर 1. चला तर ग्लिसरीनचे काही उत्तम उपयोग जाणून घेऊयात. नंबर 1, गुलाब पाणी आणि ग्लिसरीनचा वापर. तर यामध्ये आपल्याला एका बाउलमध्ये 1 चमच ग्लिसरीन आणि 1 चमच रोज वॉटर घ्यायचं आहे आणि याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या चेहऱ्यावर डॉट डॉटमध्ये लावून त्याला 2 ते 3 मिनिट हलका मसाज करून घ्यायचा आहे. गुलाब पाणी आणि ग्लिसरीन यांच्या एकत्र वापराने त्वचेचा कोरडेपणा दूर होतो आणि त्वचेची आर्द्रताही टिकून राहते आणि चेहरा तेजस्वी दिसू लागतो. हे काय काम करत असतं की आपल्या स्किन टोनला इव्हन करते आणि प्रॉपर मॉइश्चरायझर पण करते. नंतर चेहरा थंड्या पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. नंबर 2, मध आणि ग्लिसरीनचा वापर. तर यामध्ये आपल्याला एका बाउलमध्ये 1 चमच ग्लिसरीन आणि 1 चमच शहद घ्यायचा आहे. या दोन्ही वस्तू एकत्र टाकून याला चांगल्याने मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर चेहऱ्याला लावून 3 ते 4 मिनिट नॉर्मल मसाज करून घ्यायचा आहे. स्किन केअरमध्ये मध आणि ग्लिसरीनचा वापर करून तुम्ही पिगमेंटेशनपासून आराम मिळवू शकता. तसेच ॲक्ने आणि मधाचा वापर सर्वोत्तम ठरतो. या दोघांच्या वापराने चेहऱ्याची चमकही कायम राहते. नंतर चेहरा थंड्या पाण्याने वॉश करून घ्यायचा आहे. नंबर 3, लिंबू आणि ग्लिसरीनचा वापर. तर यामध्ये एका बाउलमध्ये ॲड करायचं आहे 1 चमच लिंबाचा रस, त्यामध्ये 1 चमच ग्लिसरीन घ्यायचं आहे. याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पूर्ण चेहऱ्यावर अप्लाय करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट हलका मसाज करायचं. निंबूमध्ये व्हिटॅमिन सी असतं, जे की स्किनसाठी खूप फायदेशीर असते आणि ग्लिसरीन हे आपल्या स्किनसाठी स्मूथ आणि मॉइश्चराईज करण्यासाठी असते. नंतर चेहरा थंड्या पाण्याने धुवून घ्यायचं. नंबर 4, मुलतानी माती, ग्लिसरीन आणि गुलाबजलचा वापर. सर्वात आधी एका बाउलमध्ये 4 चमच मुलतानी माती घेतली, त्यामध्ये 2 चमच ग्लिसरीन ॲड करून घेतलं.
आणि गुलाब पाणी टाकून मस्त असं मिश्रण करून घ्यायचं आहे. तो पॅक खूप जास्त गाढ पण व्हायला नको आणि खूप जास्त पातळ पण व्हायला नको. त्यानंतर ते मिश्रण पूर्ण चेहऱ्यावर लावून घ्यायचं. चेहऱ्यावरचा पॅक पूर्णपणे ड्राय झाल्यानंतर थंड्या पाण्याने वॉश करून घ्यायचं आहे. तर एकदा नक्की ट्राय करा. आणि माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, कुठून बघताय हे पण कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका नवीन विषयासह. Take care, bye.